तसा आमचा गुरु भरला तसा आमचा गुरु पाच वेळा म्हणायचं, तांदूळ टाकायचं.
अग डोंगरी जसा जसाच्या तसा मनात ठसलाय ग, डोंगरी जसा जसाच्या तसा माझ्या मनात ठसलाय ग. त्या बाई चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुखडा दिसलाय ग, त्या चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुखडा दिसलाय ग. मुखडा दिसलाय ग काळूचा मुखडा दिसलाय ग, मुखडा दिसलाय ग काळूचा मुखडा दिसलाय ग. फुल सुगंधी कळीच फुलली जशी, गेली नजर तवा काळूच दिसली तशी. ओ फुल सुगंधी कळीच फुलली जशी, गेली नजर तवा काळूच दिसली तशी. चकित झालो पाहून तिला चेहरा हसलाय ग, अग चकित झालो पाहून माईचा चेहरा हसलाय ग. त्या बाई चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुखडा दिसलाय ग, त्या चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुखडा दिसलाय ग.
मुखडा दिसलाय ग काळूचा, मुखडा दिसलाय ग, मुखडा दिसलाय ग काळूचा, मुखडा दिसलाय ग.
अशी माझी मांढरची आय, तिन्ही तळात कोण नाय, अशी माझी मांढरची आय.
अशी माझी मांढरची आय काळूबाई, अशी माझी मांढरची आय.
सूर्यमुखी तुझ्या हसऱ्या चेहऱ्यावर टिपूर चांदन पडलं. काळूबाई कोजागिरी पुनवाच्या दिवशी आईनं साक्षात डोळ उघडल. गुरुवर्य अक्षय भाऊ काय महिमा तिचा गाऊ. आकाश प्रवीण धरतो पाय, आकाश प्रवीण धरतो पाय. तिन्ही ताळात कोण नाय, अशी माझी मांढरची आय. तिन्ही ताळात कोण नाय, अशी माझी मांढरची आय.
अशी माझी मांढरची आय काळूबाई, अशी माझी मांढरची आय, अशी माझी मांढरची आय काळूबाई.
चंद्र चौरीचा माझा विनविला पुत्र गौरीचा मान मिळविला चंद्र चौरीचा. चंद्र चौरीचा.
ओ शुक्ल पक्षी आणि शुक्ल पक्षी राणी, शुक्ल पक्षी आणि शुक्ल पक्षी राणी, तिथवर नक्षत्राचा,
तिथवर हा नक्षत्राचा, तिथवर हा नक्षत्राचा.
पुष्पपात्र गणपती नवरात्रीचा, पुष्पपात्राने गौरविला गणपतीला नवरात्रीचा. पुष्पपात्राने गौरविला गणपतीला नवरात्रीचा, पुष्पपात्राने गौरविला गणपतीला नवरात्रीचा.
वा वा वा, का हो गोंधळ महाराज?
बोला.
हे काय झालं म्हणले गजानन?
यांना बोलवलं रंगपती चाललेला आदिमाया शक्तीचा गोंधळाचा कार्यक्रम चालू द्या असती असती.
कारण वेदा भेदामध्ये गजानन गणपती, लगीन कार्यामध्ये गजानन गणपती, कस कार्यामध्ये गजानन गणपती.
महामा ठिकाणी गजानन गणपती आहे.
कारण का आपल्या मराठी धर्मामध्ये कोणतं शुभ कार्य करायचं असेल
हो. म्हणजे प्रथमतः कोणत्याही शुभ कार्याला जर आरंभ करायचा असेल
तर पहिल्याच नामास्मरण आपण त्या गजानन गणपती घेत असतो.
हा.
आज सुद्धा आपण या गोंधळाला आरंभ केला.
हा.
या गोंधळाकरता गजानन गणपती काय केले?
काय केले?
की आज माझ्या घरामध्ये बरेच दिवसाचा कारण मी आज गोंधळ मांडलेला आहे.
हो. म्हणजे पाच धानामाचा आदिमाया शक्तीचा गोंधळ मांडला आहे.
आई तुझा तुळजापूर सोडावा, माहूरगड सोडावा.
आई तुझा तुळजापूर सोडावा, माहूरगड सोडावा.
आई माझ्या दारामध्ये गोंधळ मांडला, आई जगदंबा तू गोंधळाला आवा.
आई जगदंबा तू गोंधळाला आली पाहिजे.
म्हणून साठी
म्हणजे प्रथमतः त्या आई जगदंबेला तुळजापूरच्या अंबाबाईला आपण गोंधळाला बोलवणार आहोत.
हो.
त्याच्यानंतर ना ती येरमाळ्याची येडूसरी माता आणि मग मांढरची काळूबाई.
कारण का आपल्या मराठी धर्मामध्ये कोणतं जर शुभ कार्य असलं की आपण सर्व पाहुणे मित्र मंडळी घ्या.
हो. हो.
चला अंबाबाई.
तेव्हा ती प्रथमतः तुळजापूरच्या अंबाबाई गोंधळाला येते कशी नाही कशी?
कशी येते?
ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. अगं हृदयावरी अंबा तुझी मूर्त कोरली, अगं अंबा तुला स्वप्नी पायली. अगं अंबाबाई, अगं अंबाबाई, माझी आई ग, अगं हृदयावरी अंबा तुझी मूर्त कोरली, हृदयावरी अंबा तुझी मूर्त कोरली, तुला स्वप्नी पायली अंबाबाई, अंबाबाई, माझी आई ग तुला मारली.
बाबाई, माझी आई ग तुला मारली, तुला मारली.
तू ग नक्षत्राची परी, तुझ सूर्यावाणी तेज.
सूर्यावाणी तेज आई, सूर्यावाणी तेज.
ब्रह्म विष्णू महेश तुझ्या, ब्रह्म विष्णू महेश तुझ्या कानी कुंडल.
कानी कुंडल आई, कानी कुंडल.
ब्रह्म विष्णू महेश तुझ्या कानी कुंडली. माझी आई ग तुला मारली, अग तुला मारली.
अंबाबाई, माझी आई ग तुला मारली, तुला.
माझी आई ग तुला मारली, अग तुला मारली.
अंबाबाई, माझी आई ग तुला मारली, तुला मारली. अंबाबाई, माझे
भक्तीची ज्योत न्यारी, शक्ती कठोर.
शक्तीची
ज्योत न्यारी, भक्ती कठोर.
भक्तीचा
अव रंगला विडा आईच्या मुखात, अव रंगला विडा त्या येडाईच्या मुखात, बाण खेळती या येडू रावळात. हे रंगला विडा आईच्या मुखात, मग बाई रंगला विडा आईच्या मुखात, बाण खेळती या येडू रावळात.
रंगला विडा आईच्या मुखात, बाण खेळती या येडू रावळात. रंगला विडा आईच्या मुखात, बाण खेळती या येडू रावळात.
अव रंगला विडा, मग रंगला विडा येडाईच्या मुखात. मग पानानं झालं लाल लाल होठ येडा माईचं, पानानं झालं लाल लाल होठ येडा माईचं, पानानं झालं.
लाल लाल.
येडाबाईचं पानन झालं लाल लाल, होट येडाबाईचं पानन झालं लाल लाल, होट येडाबाईचं पानन झालं लाल.
हो निरंकार रूप पान बघी झालं.
स्वर्गाची वाट सांगत होते त्यात स्वर्गाची वाट.
हो निरंकार रूप
पानन झालं लाल.
हे होट येडाबाईचं पानन झालं लाल लाल, होट येडाबाईचं पानन झालं लाल लाल, होट येडाबाईचं पानन झालं लाल लाल.
फाती आवडीन विडाबिन खुशाल, फाती आवडीन.
कातकी वडा चुना लाव हो केशरी.
केवडा चुना लाव हो केशरी, कात केवडा चुना लाव
हो केशरी.
केवडा चुना लाव हो केशरी, कात केवडा चुना लाव हो केशरी.
जायफळी इलायची न आई ग, आई ग, येडू ग.
अंबा माझी बाल खेळती. गळ्यामध्ये माळ लोळती, अंबा माझी बाल खेळती.
हॅलो, हॅलो, हॅलो. त्याची अर्धांगी पार्वती, त्याची अर्धांगी त्याची सती, येडू डोंगरावर नांदती, येडूबाई डोंगरावर नांदती, डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती, तिचं येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती, येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची.